Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आता मी निघाली बाहेर. बाहेर म्हणजे एका खूप खास ठिकाणी आज मी निघालेली आहे. तुम्हाला देखील प्रचंड आवडेल ते ठिकाण आणि सर्वांना हवं हवं असं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच पाहायला आवडेल आणि कंटिन्यू करा, कारण की मी पूर्ण व्हिडिओमध्ये माझा पूर्ण प्रवास वगैरे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आता जस्ट मी घरातून निघालेली आहे. म्हटलं निघण्यापूर्वी तुमच्यासोबत थोडासा संवाद साधावा, त्यानंतर नंतर तुम्हाला पूर्णपणे बाहेरचंच वातावरण दिसणार आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि आज मी जाणार आहे बाईकवरती, सो खूप मजा येणार आहे बाईकवरती जायला. प्रत्येक वेळेस मी जाते आपल्या कारमध्ये, पण आज मी काही कारमध्ये प्रवास करणार नाही. आज पूर्ण प्रवास करणार आहे मी तो बाईकवरती करणार आहे. सो माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा आणि पाहत राहा मी तुम्हाला काय काय दाखवते आणि किती सुंदर ठिकाणी आणि किती निसर्गरम्य वातावरणामध्ये आज मी जाणार आहे. सो कंटिन्यू करा.
फायनली आता आपण आलेलो आहोत सासवडमध्ये, म्हणजे सासवडच्या रूटला आहोत आपण. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर वातावरण दिसतंय, धुकं आहेत, त्यामुळे मी कॅमेरा इथे ऑन केला होता. ॲक्च्युली अर्ध्या रस्त्यात येस तोपर्यंत मी कॅमेऱ्याला काही हातच लावला नव्हता. घरात थोडंसं शूट केलं होतं, पण त्यानंतर नाही ना मी विसरले होते ॲक्च्युली शूट करण्याचं. प्रवासामध्ये मी इतकी गुंतले होते. खरं सांगायचं म्हटलं तर मला प्रचंड गार लागत होतो, कारण की पहाटे निघालेलो होतो आम्ही, त्यामुळे खूपच गार होतं आणि इतकं थंड वातावरण होतं. कुठेतरी भुरभुर पावसाची होते, कुठेतरी पाऊस होता नाही का, साधीमध्ये पाऊस वगैरे होता. त्यामुळे मला कॅमेरा ऑन करण्याची अजिबात मनस्थिती नव्हती. आणि आता इथे आम्ही आलो आहे घाटामध्ये, वाईच्या घाटामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर धबधबा आहे. इथे थोडासा कॅमेरा ब्लर होणार आहे, कारण की मी झूम करत होते, त्यामुळे थोडंसं ब्लर वाटत असेल तुम्हाला, पण हा धबधबा खूप सुंदर होता. त्यानंतर आम्ही थेट मांढर देवी पाशी आम्ही आत्ता सध्या आलेलो आहोत. आणि पाहू शकता खाली लोकांची किती लगबग आहे, कारण की इथे झालेलं आहे ट्रॅफिक जाम. ॲक्च्युली लोकांनी पार्किंगमध्ये गाडी पार्क न करता खूप छोटासा असा रोड आहे आणि त्या रोडवरती लोकांनी गाड्या पार्क करून निघून गेलेले दर्शनाकरता. काही भाविक असतील ते, परंतु एस टी अडकलेली, एस टीला पुढे जाता येत नाही, दोन्ही साईडनी गाड्या आहेत, त्यामुळे खूप म्हणजे खूप इथे आमचा अर्धा पाऊण तास गेला. ॲक्च्युली जितका कंटाळा आम्हाला ना प्रवासात आला नाही तितका कंटाळा इथे उभं राहून आला, कारण की दोन्ही बाजूनी कार वगैरे पार्क असल्यामुळे एस टी बाहेर निघू शकत नव्हते आणि त्यामुळे खूपच लोकांची नाही का दमचक झाली तिथे. आणि पाहू शकता लोक बरीच म्हणजे गावकरी लोक असतील की ते एस टीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. ते भाविकांना थोडंसं बाजूला घेऊन त्यांचा तो प्रयत्न सुरू आहे. का असे लोक वागतात ते कळत नाही, कारण की आपल्याकरता प्रत्येक गावामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी दर्शनाकरता आपल्यासाठी सगळ्या सुखसुविधा केलेल्या असतात, परंतु काही लोकांच्या अशा चुकांमुळे इतर लोकांनाही गावकऱ्यांनाही त्रास होतो त्या गोष्टींचा. असं करू नये लोकांनी, मला तर म्हणजे असं मनापासून वाटतं. आणि आता आम्ही घाट म्हणजे देवीच्या इथे मांढर देवीच्या इथे चाललोय. खाली होतं पार्किंग आणि वरती देखील पार्किंग आहे, पण आता इथे जस्ट रोडचं काम झालंय ना, त्यामुळे एरिया थोडासा तुम्हाला चेंजेस वाटत असेल. आणि पोचले आम्ही मांढर देवीला. आणि आता इथे पार्किंग होती, इथे आपण गाड्या वगैरे पार्क केल्या. ॲक्च्युली मी गेले होते फॅमिलीसोबत, दादा वगैरे सर्वजण होते, माझे मिस्टर होते, दादा वगैरे होते. सो आम्ही असं चौघं पाच जण जण बाईकवरतीच गेलेलो होतो. आणि पाहू शकता किती धुकं आहेत, म्हणजे सर्वत्र ना धुकं आणि धुकंच होते. इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि असं वाटत होतं धुकांनी ना पांघरून घेतलंय, इतकं सुंदर वातावरण झालेलं होतं. सर्वत्र धुकं, पावसाची भुरभुर. आणि खूप वर्षानंतर ना मी असा आनंद घेतलाय, कारण की मी जसं पुणे सोडलंय ना तसं तर मी पावसात भिजण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की ह्या रूटला म्हणजे आउटसाईडला जास्त प्रमाणात पाऊस असतो. त्यामुळे असं होतं की घरातून बाहेर पडणं पावसाळ्यामध्ये नको वाटतं, त्यामुळे आम्ही शक्यतो जास्त घरातून बाहेर पडत नाही पावसाळ्यामध्ये, म्हणजे गेलो तरी कारमध्येच, परंतु बाईकवरती असं भिजण्याचा वगैरे प्रसंग नाही येत. आणि मस्त भिजत वगैरे कुडकुडत गेले होते <laughs> खरं सांगायचं तर. आणि आता आपण चाललेलो आहोत मंदिरात आईचं दर्शन घेण्याकरता. सो ह्या पायऱ्यांचं आत्ताच काम केलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर त्यांनी केलेला आहे. सो खूप छान वाटतं, तुम्ही पाहू शकता लाईट्स वगैरे त्यांनी लावले आहेत. ॲक्च्युली धुकं जास्त आहे त्यामुळे इतकं काही स्पष्ट दिसणार नाही, कारण की जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं धुकांनी आपल्याला पांघरून घेतलेलं असं वाटतंय. सो आता आपण मंदिरात आज आतमध्ये गाभाऱ्यात चाललेलो आहोत आणि ही सुरुवात आहे मंदिरातली. सो आत गाभाऱ्यात जाण्याकरता. आणि गर्दी नव्हती, कारण की गणपतीचं विसर्जन बऱ्याच ठिकाणी होणार होतं, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी म्हणजे असं गर्दी दिसली नाही. आणि छान म्हणजे दर्शन झालं, इतकं सुंदर दर्शन झालं ना, खूप म्हणजे खूप सुंदर दर्शन झालं, प्रसन्न वाटलं दर्शन करून. आणि आता मी मंदिराच्या बाहेर उभी आहे आणि हे तुम्हाला पाहू शकता, इथे तुम्ही मंदिर आहे माझ्या बॅक साईडला.
सो हे आहे मंदिर आणि खूप सुंदर आकर्षक असं नाही का देवीची मूर्ती देखील आहे. आणि आजूबाजूचा त्यांनी परिसर इतका सुंदर केला, आता इतका सुंदर केला, इतके बदल केलेत परिसरामध्ये, स्वच्छता खूप आहे. आणि इथे ना खूप अशी माकडं होती त्या झाडांवरती बसलेली आणि ना माकडं खूप त्रास द्यायची भाविकांना. आता एकही माकड तुम्हाला तिथे दिसणार नाही, त्यामुळे आणखीन एक गोष्ट चांगली झाली आहे तिथे. आणि हे पाहू शकतो किती सुंदर त्यांनी परिसर केलेला आहे. म्हणजे कुठेही तुम्ही थांबून फोटोशूट वगैरे करू शकता, कुठेही तुम्ही दोन मिनिटं विश्रांती घेऊ शकता, बसू शकता. पायऱ्यांवरती जाण्याची येण्याची सोय अगदी उत्तम आहे, त्यामुळे ना भाविकांना अजिबात त्रास होत नाहीये. आणि इतकं प्रसन्न वाटलं ना, कारण की सकाळचं वातावरण, आत्ता दीड वाजले दुपारचे. आणि हे तुम्ही पाहू शकता घाटातलं पुन्हा काम सुरू आहे. आता मी निघाली मंदिरातून बाहेर आणि हे घाटातलं काम सुरू आहे. आता हे पाहू शकता तुम्ही भोरचं धरण आहे आणि किती सुंदर वातावरण इथे देखील दिसतंय. हिरवगार शेती आहे आणि धरण आहे. बरीच लोक तिथं फोटोशूटला वगैरे थांबली आहेत. आम्ही देखील बरेच फोटो क्लिक केलेले आहेत. आणि जर तुम्हाला माझे फोटोज, रील्स, व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्राम I डीवर आहेत. तुम्ही इंस्टाग्राम I डीला आणि फेसबुकला मला फॉलो करू शकता. प्रचंड भूक लागलेली होती, सो आम्ही जेवायला बसलोय. कसे बसलो आहोत पहा, त्या दोन टेबलवरती ते दोघं बसलेले आहेत, म्हणजे दादा बसलेले आहेत आणि इकडे आम्ही दोघं मिस्टर आणि मी बसलोय. आणि आता घेतलं होतं व्हेज कोल्हापुरी आणि पनीर अंगारा घेतला होता आणि रोटी होती, जिरा राईस आणि दाल तडका मागवलेला होता. प्रचंड भूक लागली होती, कारण की सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. दर्शन घेण्याआधी काही खाण्याचा प्रयत्न देखील केलेला नव्हता. सो प्रचंड भूक लागली होती आणि आता आम्ही निघालोय. आणि हे वातावरण तुम्ही पुन्हा पाहू शकता. जवळजवळ चार वाजलेले आहेत, परंतु धुकं आहे तसे आहे तुम्हाला दिसत असतील. आणि मी लाईव्ह येऊन फेसबुकला देखील लाईव्ह दाखवलेलं आहे येऊन किती सुंदर वातावरण आहे वगैरे. जर तुम्ही माझ्या फेसबुक I डीला अजूनपर्यंत फॉलो नसेल केलं तर फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब नसून केलं तर सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती देखील खूप सारे रील्स आहेत माझे मांढरदेवीतले, त्या ठिकाणावरती, घाटामधले, तिथे देखील तुम्ही मला फॉलो करू शकता, पाहू शकता माझे फोटोज, रील्स वगैरे. आणि इतक्या सुंदर वातावरणात मी आनंद घेतीये आणि खरंच आज माझं दर्शन देखील खूप छान झालेलं आहे. आईचं दर्शन खूप सुंदर झाल्यामुळे ना मन खूप प्रसन्न आहे. खरंच खूप छान वाटते. खूप दिवसानंतर ना घरातून बाहेर पडल्यानंतर ना खूप छान वाटत असतं आपल्याला. आणि इतक्या लांबचा प्रवास खूप दिवसानंतर ना केला, कारण की बऱ्याच माझ्या फॉलोअर्सला माहिती आहे की माझी माझ्या आईचं ऑपरेशन झाल्यामुळे मी तीन चार महिने झालं घरीच आहे.
कुठे असं लांब गेलेली नव्हते किंवा कुठे बाहेर गेलेली नव्हते, परंतु आता आई बरी असल्यामुळं आम्ही गेलो होतो, भाऊ आम्ही सर्वजण गेलो होतो दर्शन घेण्यासाठी आईचं आणि खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि येतानाचा हा व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. थोडंसं इथे मी थांबले होते, हे रोडचं काम सुरू आहे. मग नंतर ना मी मोबाईल ठेवून दिला, कारण की आयफोन होता माझ्या हातामध्ये आणि पडला असता तर म्हटलं नको उगाच डोक्याला ताप, कारण की रोडचं काम सुरू असल्यामुळे प्रचंड चिखल होता आणि गाडी ना बाईक अशी घसरत होती, त्यामुळे म्हटलं नको. त्यामुळे जितकं मला पॉसिबल झालं मी तितकं शूट घेण्याचा प्रयत्न केला आहे, तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज ब्लॉग्स तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओज पाहण्याकरता. आणि हो, आम्ही कॉमेडी व्हिडिओज देखील पोस्ट करत असतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती, सो ते देखील कसे वाटतात तुम्हाला ते देखील मला नक्की कळवा, कारण की काहीतरी छान कंटेंट घेऊन येण्याचा छोटासा एक प्रयत्न असतो, तुम्हाला हसवण्याचा छोटासा एक प्रयत्न असतो. ॲक्च्युली माझा जॉनर नाही आहे कॉमेडीचा, तरीसुद्धा मी थोडंफार कॉमेडी करत असते. तर तुमच्या प्रेमाचीच अपेक्षा करते मी. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.